जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत असल्यानं या भागातील धरणं भरली आहेत. त्यामुळे या धरणांमधून मोठा विसर्ग सोडला जातोय. आज संध्याकाळपर्यंत जायकवाडीत मोठी आवक येऊन धडकणार आहे. ती आवक किती क्युसेक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मिळालेल्या माहितीनुसार दारणा धरणातून 22,966 क्युसेक, भावली धरणातून 1,218 क्युसेक, कडवा धरणातून 8,298 क्युसेक, भाम धरणातून 4,370 क्युसेक, पालखेडमधून 5,570 क्युसेक, वीरमधून 44,738 क्युसेक, गंगापूरमधून 500 क्युसेक, होळकर पुलामधून 1,631 क्युसेक, नागमठाणमधून 31,280 क्युसेक, सिंदूरवधामधून 20,990 क्युसेक, भंडारदरामधून 27,114 क्युसेक, निळवंडेमधून 21,855 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग गोदावरीसह विविध मार्गे जायकवाडी धरणात येणार आहे. जायकवाडी धरणात सुमारे 1,70,000 क्युसेकची आवक येणार आहे. यामुळे जायकवाडी धरण झपाट्यानं भरणार आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 10.35% भरलं होतं. संध्याकाळी किंवा रात्रीत जायकवाडीच्या पाणी पातळीत मोठी वाढ पाहायला मिळेल.